आम्ही बघतोय की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडणार निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे शपथविधी तयारी पण झालेली आहे शपथविधी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित मुख्यमंत्री कोण हे बघा हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे शेवटी ज्यावेळेस साहेबांचा विषय आला त्यावेळेस साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे नाराज हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदेसाहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेला आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही गृह मंत्रालया महसूल खातं जे आहे ते बाजारात आपल्याला देणारे गटाला आणि हेच दोघं खातं आपल्याला पाहिजे त्याच्यामुळेच नाही पुढे चर्चा हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं जणं त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल पण मागूच नाही असं कोणी सांगितलंय मागितलं मागितल्यानंतर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतर या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना शेत कळतं जे मलात राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुडला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा होऊ शकून ती शेती असते अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठे गेले त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोकं होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर डाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक विट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकलाय त्यांच्या मालाचा खूप हो पाच सीट पाडणार होता जळगाव मध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसला ते साध वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत ता। आहे उद्धव ठाकरे म्हणतात बघा ना आगे आगी होताय का देखी आप उद्धव ठाकरे म्हणतात बहुमत मिळूनही लोक राजभवनावर जाण्याऐवजी लागावा आमोशा किती पवित्र असते तुम्हाला माहित नाहीये आमोश्याच्या दिवशी वाहनं घेतात लोक दिवाळी सुद्धा आमोशाला येते लग्नम तदेव ब्राह्मण म्हणतो जो दिवस असतो तो सुदिन असतो त्यामुळे त्यांना आमोशा करणार नाही त्या चोर चोरी करणारा सुद्धा आमोशाला चोरी करतो एवढं जितेंद्रावळ यांनी जितेंद्र जितेंद्र निवडणूक गंभीर आरोप केलेले आहेत त्यांनी मतदान त्यांना आरोप शिवाय दुसरा विषय काय मग आवड कस काय निवडून आले कस काय निवडून आले हे बाकीचे आदित्य ठाकरे कस काय हजार मतांनी निवडून आले निवडून आले तिथे चांगलं चाललं तिथे पडले नाही चाललं मग तिथे देवेंद्रजीने आणि एकनाथ शिंदेने येऊन मॅनेज केलं हे कोणते गणित आहेत मला समजत नाही बाबा आज एकीकडे एकनाथ शिंदेची प्रकृती खालावली असल्याचं सांगितलं जात आहे दुसरीकडे आज मुंबई माहिती हे बघा तुम्ही बघा मीच काय जवळपास पन्नास टक्के आमदार आजारी आहेत म्हणजे घशाचा प्रॉब्लेम आणि ताप हे बऱ्याच आमदारांना मी बघायला मिळालं मी सुद्धा सा जवळपास सात आठ साला मुंबईमध्ये घेतल्या त्यामुळे प्रत्येक जण आजारी पडला या निवडणुकीमध्ये क्लायमेटमुळे आजारी लोक पडले आणि मला तरी असं वाटतं की जरी ताप असला तरी शिंदे साहेब येत ते शंभर टक्के मीटिंगला येणार तुमच्या काय उपमुख्यमंत्री पदाचा सुरू झाली अरे बाबा मला काय उपमुख्यमंत्री करताय तुम्ही मी, मी जे आहे ते बरोबर आहे आणि मला माझा नेता मला करेल काय करायचंय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पद्यांची आमचा आग्रह हाच आहे की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं त्यांनी सत्तेत राहावं उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं काम असतील तर आमच्यासारख्या शिलेदारांना त्यांनी आदेश करावे त्यांनी जर सांगितलं तर तुमच्यावर जबाबदारी नाही शिंदे साहेबच आम्ही करू सातत्याने म्हटलं जातं की ते मोदी आणि शहाजी ठरवतील त्यानुसार मुख्यमंत्री विरोधक मात्र याच्यावरती टीका करतात की काय सोनिया गांधी ठरवेल का भाजपच्या मुख्यमंत्री हा सोनिया गांधी ठरवतील काय का राहुल गांधी ठरवतील त्यांना ऑपोजिशन लिडर पण नाही इथं तर ठरवायला येतील ते ते भाजपचा जर बहुमत आलंय भाजपची जर संख्या मोठी आहे तर आदरणीय मोदी साहेबच ठरवतील किंवा शाह साहेब ठरवतील एका कोणाला ज्योतिषाला विचारायला थोडी गरज आहे रवी तो भाजपचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यामध्ये मला बोलणं उचित नाहीये भाजप जो नेता देईल त्याच्या मागे आम्ही राहू भाजपने फक्त शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदेचा वापर केला त्यांना एकनाथ परत मुख्यमंत्री करायचं नाही असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत कोण आहे रा, आमच्या मतावर खासदार झालेला माणूस चोटा आमच्या काय बोलणार दिवसभर पुढे निवड दिलं गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा